नमस्कार, मी अरुणा चंद्रकुमार शहापुरे, मुख्याध्यापिका, कुमार विद्यामंदिर, बुबनाळ, तालुका शिरोळ, जिल्हा कोल्हापूर. होनाई देवीच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या होनाईच्या पायथ्याशी वसलेल्या हातनूर या छोट्याशा गावामध्ये 1/7/1967 रोजी माझा जन्म झाला. आम्ही पाच भावंड एकापेक्षा एक. आईवडिलांचं शिक्षण हे जेमतेमच होतं, पण त्यांच्या मनामध्ये आम्ही पाचही भावंडांनी चांगलं शिक्षण घेऊन नावारूपाला यावं ही त्यांची जी इच्छा होती आणि त्या इच्छेचं समर्थन आम्ही केलं आणि आज पाचही भावंड आम्ही शिक्षक या पदावर कार्यरत आहोत आणि याचा सार्थ अभिमान आम्हा सर्वांनाच आहे. माझं प्राथमिक शिक्षण जिल्हा परिषद शाळा हातनूर, तर माध्यमिक शिक्षण हायस्कूलमध्ये झालं, साधना शिक्षण संस्था या ठिकाणी झालं. त्यानंतर D.Ed हे जागृती विद्यामंदिर तासगाव या ठिकाणी झालं. 1982 ते 85 या काळात दहावी आणि D.Ed हे शिक्षण पूर्ण झाल्यानंतर 27 जून 1985 साली शेडशाळ या ठिकाणी मी श्री चंद्रकुमार शहापुरे यांची अर्धांगिनी बनून आले. जानेवारी 1986ला माझ्या सेवेचा कालखंड सुरू झाला आणि 30 जून 2025 या ठिकाणी हा शेवट होतो. 39 वर्षे 5 महिने हा कालखंड खूप मोठा. या काळात प्रथम जॉईनिंग झालं ते पन्हाळा तालुक्यातील कळे या गावी. 20 जानेवारी 86ला कळे या ठिकाणी हजर झाल्यानंतर एक वर्षाच्या कालावधीतच तिथून माझी बदली ही कवठेगुलंद या ठिकाणी झाली आणि या ठिकाणी 87 ते 2011 तब्बल 24 वर्ष म्हणजे 2 तप या ठिकाणी आम्ही दोघांनी आमचा सेवाकाल केला. या सेवाकालामध्ये अनेक विद्यार्थी हे घडवले आणि त्या घडवलेल्या विद्यार्थ्यांचा आज जर लेखाजोगा पाहिला तर अभिमान वाटतो. कवठेगुलंद या ठिकाणी कार्यरत असतानाच मला एक अतिशय दुर्मिळ अशी संधी उपलब्ध झाली, ती म्हणजे कुरुंदवाड शिक्षक पतसंस्था कुरुंदवाड या संस्थेचा चेअरमन पद हे मला भाग्यानंच लाभलं. या संधीचंही सोनं करण्याची संधी मला त्या ठिकाणी उपलब्ध झाली. आमच्या सर्व शिक्षक संघटनांनी माझ्या नावाला संमती दर्शवली आणि त्यामुळं ते एक वर्ष हे मला चेअरमन पदाचा मान आणि विशेष म्हणजे शिरोळ तालुक्यातील पहिल्या चेअरमन पदाचा मान मिळवणारी मी महिला आहे, त्यामुळे त्याचा मला आणि माझ्या कुटुंबाला सुद्धा सार्थ अभिमान वाटतो. कवठेगुलंद या ठिकाणी 24 वर्षाचा आमच्या दोघांचा जो कालखंड होता तोही अतिशय प्रेरणादायक असाच झाला. कारण कवठेगुलंदमध्ये आल्यानंतरच आमच्या संसार वेलीवर 2 फुलं उमलली आणि खरोखरच या आनंदाचं भाग्य आम्हाला सर्वांना लाभलं. खूप अभिमान वाटला. आज माझी दोन्ही मुलं ही उच्च पदावर कार्यरत आहेत, त्यामुळं त्याचाही अभिमान आहे. आणि गाव हे आमचं घरच झालेलं होतं. घराघरामध्ये शहापुरे गुरुजी, कुमार गुरुजी आणि मॅडम असा नावलौकिक आम्हाला मिळालेला होता. आणि खरोखरच या कवठेगुलंद गावचं ऋण हे नेहमी स्मरणात राहील. आणि मरीआईच्या कृपेनं या कवठेगुलंद गावामध्येच आम्हाला अतिशय चांगलं वैभव मिळालं. माझ्या मुलाच्या वैभव या नावाप्रमाणेच वैभव आम्हाला या ठिकाणी प्राप्त झालं आणि ते मरीआईच्या कृपेमुळेच आज खरोखरच एक चांगलं कुटुंब, सुसंस्कारित कुटुंब म्हणून आज आमचं या गावामध्ये स्थान आहे आणि हे स्थान असंच अबाधित राहो हीच माझी प्रार्थना आहे. 2011 साली माझी प्रशासकीय बदली ही गणेशवाडी या ठिकाणी झाली.
या ठिकाणी सुद्धा एक वर्षाचा कालखंड मिळाला आणि तिथून हातकणंगले तालुक्यातील संगमनगर या ठिकाणी माझी सेवा सुरू झाली. 2012 ते 14 या काळात संगमनगर या ठिकाणी सुद्धा अतिशय उत्कृष्ट पद्धतीचं कार्य करून इयत्ता 5वीचा वर्ग तिथं सुरू करून मी माझ्या सेवेचा तिथला शेवट केला. त्यानंतर कुमार विद्यामंदिर गौरवाड या ठिकाणी प्रमोशन घेऊन विषय शिक्षक हे प्रमोशन घेऊन मी 2014ला जॉईन झाले. 14 ते 2018 या कालावधीमध्ये गौरवाड या ठिकाणी सुद्धा विद्यार्थ्यांना ज्ञानदानाचं पवित्र कार्य करण्याचं श्रेय त्या ठिकाणी मला मिळालं, संधी मिळाली. आणि या संधीचं सोनं करतच 31 ऑक्टोबर 2018ला मुख्याध्यापक प्रमोशन घेऊन बुबनाळ या ठिकाणी हजर झाले.
कुछ पाने की हो आस आस, कोई अरमा हो जो खास खास आशाएं, हर कोशिश में हो बार बार, करे दरियाओं को आर पार आशाएं, तूफानों को चीर के मंजिलों को छीन ले, आशाएं खिले दिल की, उम्मीदें हंसे दिल की, अब मुश्किल नहीं कुछ भी, नहीं कुछ भी। आशाएं खिले दिल की, उम्मीदें हंसे दिल की, अब मुश्किल नहीं कुछ भी, नहीं कुछ भी।
Good morning class. Sit down.
उड़ जाए लेके खुशी अपने संग तुझको वहाँ, जन्नत से मुलाकात हो।
नमस्कार, माझे नाव स्वरूपा संतोषकुमार मठपती. मी इयत्ता पाचवीत शिकते. आमच्या मुख्याध्यापिका म्हणजे शहापुरे टीचर. त्या उत्तम शिकवतात. जेव्हा जेव्हा सर नसतात तेव्हा तेव्हा त्या टीचर आम्हाला कविता किंवा धडे येऊन शिकवत असतात.
हो तेरी हर दुआ, आशाएं खिले दिल की, उम्मीदें हंसे दिल की, अब मुश्किल नहीं कुछ भी।
श्री गुरु दत्तात्रयाच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या भूमी बुबनाळ या ठिकाणी 31 ऑक्टोबर 2018 या दिवशी मी मुख्याध्यापक पदाची सूत्रे हातात घेतली. तो काळ हा माझ्या जीवनातील अतिशय अवघड असा काळ होता, कारण एकीकडे माझे पती चंद्रकुमार शहापुरे सर हे यांची तब्येत ठीक नसल्यामुळे आणि शाळेची मुख्याध्यापक पदाची जबाबदारी, दोन्ही समस्या माझ्यापुढे होत्या. तरी पण त्यांची प्रेरणा घेऊन आणि सर्व गावकऱ्यांचं आणि माझ्या सर्व शिक्षक स्टाफचं सहकार्य मला प्रचंड लाभलं आणि त्यामुळेच या 7 वर्षाच्या कालावधीमध्ये न भूतो न भविष्यती अशी माझी शाळा करण्याचं स्वप्न मी जे घेऊन गेलेले होते आणि त्यासाठी आटोकाट प्रयत्न करून शाळा ही नावारूपाला आणली.
माझं नाव कविता संजय राजमाने. आम्ही दोघे तर स्वयंपाक करतोय. मॅडम आम्हाला खूप खूप मदत करतात आणि शाळेच्या मुख्याध्यापक होते त्या. आता रिटायर चला खरं आम्हाला वाईट वाटलंय.
बिलाचं का धान्य धान्य आलं तर ते सगळं आम्हाला मदत करतात. आम्हाला आता चालल्यात खरं आमचं हे होईना, जीव कमी नाही हो आमचं. आईसारखं आम्हाला सगळं हे दिलं. आम्हाला बाहेरचे आलं तर बी आता काय आम्हाला यांच्यासारखं येत नाही.
यांचा साथ होतो खरं आम्हाला.
आम्हाला यांचं साथ लई होतं.
यामध्ये ज्या शाळेमध्ये पिण्यासाठी पाणी नव्हतं त्या शाळेमधलेच पाणी आज RO सिस्टमचं पाणी घेऊन माझे गावकरी सुद्धा ते वापरत आहेत. इथून त्या कार्याची सुरुवात होती. अनेक आव्हानं त्या ठिकाणी मला होती आणि ही आव्हानं पेलत आज बुबनाळ ही शाळा आर्थिक आणि सामाजिक, भौतिक सगळ्याच दृष्टीनं ही नावारूपाला आलेली आहे. या 7 वर्षाच्या कालावधीमध्ये 2019चा कोरोना झाला, 20ला माझ्या पतींचं निधन झालं. त्याचबरोबर ही दुःख जरी बाजूला सारली तरी 2021 पासून श्री गुरु दत्तात्रेयांचा आशीर्वाद आमच्या सर्वांच्या पाठीशी आला आणि 21 पासून आज तागायत आमच्या शाळेनं खूप अतिशय प्रगती केलेली आहे. यामध्ये 2021 साली माझ्या शाळेला मिळालेला स्वच्छ विद्यालय पुरस्कार, 2022ला माझ्या जीवनातील पहिला पुरस्कार आनंद गंगा फाउंडेशन आदर्श शिक्षिका पुरस्कार, त्यानंतर 2023चा जिल्हा परिषदेचा आदर्श मुख्याध्यापिका पुरस्कार,
कांधे पे सूरज टिका के चला तू, हाथों में भर के चला बिजलियां। कांधे पे सूरज टिका के चला तू, हाथों में भर के चला बिजलियां। तूफान भी सोचे जिद तेरी कैसी, ऐसा जुनू है किसी में का। बहता चला तू, उड़ता चला तू, जैसे उड़े बेधड़क आंधियां। बहता।
2025 साली पुन्हा माझ्या शाळेला आदर्श शाळा पुरस्कार मिळाला. याचबरोबर माझ्या शाळेतील विद्यार्थ्यांनी जे अतिशय उत्कृष्ट असं नावलौकिक मिळवलं, विविध स्पर्धा परीक्षेतून मिळालेलं जे यश होतं ते अतुलनीय असं होतं. या यशाच्या पाठीमागे माझा सर्व शिक्षक स्टाफ होता. प्रत्येक वर्ग शिक्षकांनी आपला वर्ग कसा पुढे जाईल याचंच चिंतन करत आज सर्व वर्गातील विद्यार्थी हे टॉपमध्ये आहेत. राज्यापर्यंत माझ्या शाळेचं नाव लौकिक झालेलं आहे, याचा मलाही सार्थ अभिमान वाटतो.
नमस्ते.
ही आहे आपली कुमार विद्या मंदिर गोदनाळा शाळा, तालुका शिरोळ, जिल्हा कोल्हापूर. या शाळेच्या मुख्याध्यापिका, आदर्श मुख्याध्यापिका अरुणा शहापुरे मॅडम यांच्या नेतृत्वाखाली आम्ही या ठिकाणी काम करतो. ही जी सुंदर शाळा आपल्याला बघायला मिळते, ही सुंदर शाळा तयार होण्यामागे आम्हा सर्व शिक्षकांच्या सोबत ज्यांनी मार्गदर्शक भूमिका निभावलेली आहे आणि ज्यांना जिल्ह्याचा आदर्श मुख्याध्यापिका पुरस्कार मिळालेला आहे, अशा आमच्या शाळेच्या मुख्याध्यापिका श्रीमती अरुणा शहापुरे मॅडम यांच्यामुळे आज आम्ही या ठिकाणी गेल्या 5 ते 6 वर्षामध्ये शाळेमध्ये नवीन नवीन उपक्रम राबवलेले आहेत. शाळा सुंदर घडवलेली आहे, घडत आहे. या शाळेच्या माध्यमातून अनेक विद्यार्थी वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षेच्या माध्यमातून तालुका स्तरावर नव्हे तर जिल्हा स्तरावर चमकलेले आहेत. मग त्या क्रीडा स्पर्धा असतील, सांस्कृतिक स्पर्धा असतील किंवा शाळेच्या विविध स्पर्धा असतील, या स्पर्धांमध्ये आपल्या ह्या शाळेची मुलं अगदी राज्य पातळीवरती चमकलेली आहेत. ही चमकत असताना या शाळेतल्या शिक्षकांनी अतिशय पराकष्टाने परिश्रम घेऊन कष्टाने ही शाळा उभी केलेली आहे, या विद्यार्थ्यांना घडवलेलं आहे. आणि विद्यार्थी घडवण्यासाठी जी मुळात आम्हाला जी प्रेरणा मिळते ते आमच्या शाळेच्या मुख्याध्यापिका शहापुरे मॅडम यांच्यामुळे आम्हाला ही प्रेरणा मिळालेली आहे. त्या स्वतः अगदी नीटनेटक्या, व्यवस्थित, शिस्तबद्ध, स्वयंशिस्तीच्या असल्यामुळे त्यांच्याकडून तो गुण आम्हाला घेण्यासारखा आहे. नेहमी आपल्या कामामध्ये मग्न असणाऱ्या अशा आमच्या मुख्याध्यापिका, ज्या आमच्या कोणत्याही मदतीशिवाय आपल्या ऑफिसचं काम पूर्ण करतात. अगदी टेक्निकल गोष्ट आली तर स्वतः युट्यूबवरती सर्च करून ही माहिती जाणून घेतात आणि त्याप्रमाणे काम करतात. म्हणजे आम्हा तरुणांना सुद्धा लाजवेल अशी त्यांची कार्यक्षमता आहे. नेहमी त्या आपल्या कामामध्ये मग्न असतात आणि या शाळेचा सुंदर झालेला कायापलट यामागे आम्हा सर्व शिक्षकांच्या सोबतच सिंहाचा वाटा असेल तर तो आमच्या शाळेच्या मुख्याध्यापिका शहापुरे मॅडमांचा आहे. त्यामुळेच आमच्या शाळेला वेगवेगळ्या स्तरातून खूप सहकार्य मिळाले, मदत मिळाली आहे. त्याचबरोबर जिल्हा परिषदेचा स्वच्छता शाळा पुरस्कार हा सुद्धा आमच्या शाळेला जिल्हा परिषदेकडून मिळालेला आहे. ही शाळा नावलौकिकाला येण्यासाठी यामध्ये मॅडमांचा खूप मोलाचा वाटा आहे. मॅडम आता 30 जूनला रिटायर्ड होत आहेत, पण आम्हा सर्वांची अशी भावना आहे की मॅडमांनी शाळेतून निवृत्त व्हावं पण कामातून निवृत्त होऊ नये आणि त्यांनी त्यांच्या मार्गदर्शनाचा जो लोभ आम्हाला आहे तो त्यांनी असं शाळेवरती ठेवावा, शाळेला नेहमी मार्गदर्शन करत राहावं आणि इथून पुढेही आमच्यावर अशी मायेची सावली ठेवावी आणि शाळेचा नावलौकिक वाढवण्यासाठी पुन्हा एकदा आमच्या पाठीशी राहावं. मॅडमांनी केलेल्या कार्याला आम्ही या ठिकाणी आमच्या शाळेच्या वतीने सलाम करतो.
कुमार विद्या मंदिर गोदनाळ ही शिरोळ तालुक्यातील एक नावाजलेली अतिशय सर्वांच्या चर्चेत असणारी ही शाळा. ही शाळा चर्चेत आणण्यासाठी किंवा या शाळेचा इतकी सुंदर प्रगती जी झाली, ही संपूर्ण शाळेची टीम आणि या टीमच्या लीडर म्हणजे आमच्या शाळेच्या मुख्याध्यापिका अरुणा शहापुरे मॅडम अतिशय संवेदनशील व्यक्तिमत्व आणि नेहमी धडपडे कामात असणाऱ्या, प्रयत्न नेहमी चांगल्या गोष्टी चांगल्यात चांगल्या सगळ्यात सर्वप्रथम कशा होतील आणि सर्वोत्कृष्ट कशा होतील यासाठी प्रयत्न करणाऱ्या आणि तसं आम्हा सर्वांना काम करण्यास प्रेरित करणाऱ्या अशा हे आमच्या मुख्याध्यापिका आहेत. आणि एवढंच नाही तर त्या व्यक्ती म्हणून अगदी सर्वांना मदत करावी, ज्यांनी ज्यांनी त्यांच्याकडे मदत मागावी आणि त्यांना मदत मिळाली नाही असं कधी होत नाही. सर्व पालकांशी अतिशय चांगल्या पद्धतीनं सुसंवाद असणं किंवा विद्यार्थ्यांशी एक भावनिक नातं कसं असावं, आपल्या सर्व सहकार्यांना समजावून कसं घ्यावं, या सगळ्या बाबतीत अतिशय चांगली भूमिका पार पाडली आमच्या शहापुरे मॅडम यांनी. आणि यांच्या या नेतृत्वाखाली जी शाळा भरास आली ती अगदी सर्वांना म्हणजे आम्हा सगळ्या भुबनाळकरांना अभिमान वाटावी अशी अतिशय चांगल्या स्तरावर ही शाळा मॅडमनी पोहोचवलेली आहे. आणि ही अशीच व्यवस्थित शाळा राखण्यासाठी आम्हाला त्यांचं नेहमीच मार्गदर्शन मिळेल किंवा त्यांची प्रेरणा आम्हाला नेहमी मिळत राहील अशा या आमच्या शहापुरे मॅडम संघटना पातळीवर सुद्धा त्यांनी नेहमी आमच्याशी एकनिष्ठ पाठिंबा दिला, नेहमी आम्हाला मार्गदर्शन केलं. त्या शिरोळ तालुक्यामध्ये अग्रगण्य असणाऱ्या पतसंस्थेच्या पहिला महिला चेअरमन होत्या. त्या आर्थिक संस्थेत सुद्धा काम करत असून त्यांची घरची सुद्धा आर्थिक घडी अतिशय चांगल्या पद्धतीनं आहे. त्यांचा मुलगा अतिशय चांगल्या हुद्द्यावर आहे, कन्याही चांगल्या उच्च शिक्षित घेऊन चांगल्या शाळेत काम करत आहे. अतिशय सुंदर सुसंपन्न असं त्यांचं कुटुंब आहे. मॅडमांना दीर्घायुष्य आणि त्यांचं कौटुंबिक आयुष्य चांगलं जावं शाळेच्या वतीनं मी त्यांना भरभरून शुभेच्छा देते. धन्यवाद.
याच कालावधीमध्ये भौतिक सुविधांसाठी ग्रामपंचायत बुबनाळ असेल आणि लोकवर्गणीतून असेल, विविध संस्थांच्या माध्यमातून असेल, माझ्या शाळेला भरभरून मदत मिळत गेली आणि आज ती शाळा भौतिकदृष्ट्या अतिशय उत्कृष्ट अशी आहे. याच कोरोना कालावधीमध्ये 10 लाखाचं शौचालय की जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये असं शौचालय असू शकत नाही, म्हणजे माझ्या कालामध्ये तर मी असं पाहिलं नाही, इतकं सुंदर असं शौचालय विद्यार्थ्यांसाठी त्या ठिकाणी बांधलं गेलं. त्या हॅबिटेट संस्थेचं सुद्धा मनपूर्वक असं आभार आहे. त्याचबरोबर ग्रामपंचायत बुबनाळ यांना तरी जे काही शाळेसाठी मागितलं त्यांनी सुद्धा भरभरून सहकार्य केलं. त्याचबरोबर स्वच्छ विद्यालय पुरस्कारामध्ये माझ्या शाळेतील ज्या शालेय पोषण आहार शिजवणाऱ्या ताई आहेत यांनी तर अतिशय उत्कृष्ट असं शाळा स्वच्छ ठेवण्याचं काम केलं. त्याचबरोबर सर्व शिक्षकांचंही सहकार्य यामध्ये आहे. त्यामुळंच आज माझी शाळा अतिशय नावलौकिक प्राप्त करून आहे. याचा मलाही सार्थ अभिमान आहे, गावालाही आहे. शाळा व्यवस्थापन समिती 3 विभाग या ठिकाणी झाले, तिघांचेही आम्हाला खूप चांगलं सहकार्य मिळालं. आत्ता कार्यरत असणारे तर संजय मालगावे, शीतल मांजरे आणि त्यांची सर्व टीम यांचं खूप चांगलं सहकार्य आम्हाला शाळेला मिळालेलं आहे, अजूनही मिळत आहे. त्यांचंही मनापासून धन्यवाद देते. त्याचबरोबर माझ्या शाळेच्या परिसरामध्ये असणारे जे काही पालक आहेत, जी काही कुटुंब आहेत, त्यांचंही वेळोवेळी सहकार्य मला लाभलेलं आहे. सुरेश काका कबाडे यांच्या फॅमिलीचं सुद्धा अतिशय शाळेमध्ये योगदान आहे. सर्व गावकऱ्यांनी आपली शाळा ही आपलीच आहे असं समजून खूप चांगलं सहकार्य आम्हा सर्व शिक्षकांना केलेलं आहे. आणि केलेल्या सहकार्याला आम्ही सर्व स्टाफ आणि मी मुख्याध्यापिका म्हणून मानाचा मुजरा त्यांना करते. अशीच ही शाळा इथून पुढेही कार्यरत राहावी हीच मनापासून माझी इच्छा आहे.
कहते थे लोग जो काबिल नहीं है तू, देंगे वही सलामियाँ। दिल थाम के जहां देखेगा एक दिन तेरी भी कामयाबियाँ। करके दिखा कमाल वो, आके ज़मीं पे दे के जाए आसमां। शाबाशियाँ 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 शाबाशियाँ।
रातें कीमत भर देना, जब नजदीक से देखे तो खुशियों के आंसू आए, तू नजरों को वो मंजर देना। खूबी एक ही एक दिन मिटाएगी तेरी हजार खामियां, करके दिखा कमाल वो आके ज़मीं।
या 39 वर्षाच्या कालखंडामध्ये माझे दोन्ही फॅमिली, माझ्या माहेरची फॅमिली, माझी मोठी बहीण कल्पना, धाकटी बहीण मीना, राणी आणि माझा भाऊ हनुमंत हिंगमिरे यांचंही सहकार्य, यांचीही मदत, यांचाही सपोर्ट मला खूप होता. या कालावधीमध्ये माझी आई, माझे वडील यांच्या आशीर्वादाशिवाय तर आम्ही इथपर्यंत येऊ शकलो नसतो. त्यांचंही आम्हाला अतिशय चांगले संस्कार त्यांचे मिळाले आणि इथून पुढच्या जन्मामध्ये सुद्धा त्यांच्याच पोटी जन्म घ्यावा अशीच माझी इच्छा आहे आणि ती पूर्ण व्हावी हीच एक ईश्वरचरणी प्रार्थना आहे. माझ्या सासरच्यांचं म्हटलं तर शेडशाळ या ठिकाणी माझे सासरे भाऊ कल्लाप्पा शहापुरे हे त्या काळातले शिक्षक होते आणि त्यांचा सपोर्ट, माझ्या सासूबाईंचा सपोर्ट, दीर जावा यांचा सपोर्ट होता आणि या सपोर्टमुळेच मी आज इथपर्यंतचा प्रवास करू शकले. माझ्या संसार वेलीवर फुलणारे माझा वैभव आणि माझी प्रीती या दोघांनीही नाव लौकिक मिळवलेलं आहे आणि त्यांचाही आपल्या आईवडिलांना सपोर्ट होता. त्यांनी खूप चांगलं प्रेम माया आम्हाला दिली आणि त्यामुळंच ह्या आतापर्यंतची माझी ही जीवन नौका आहे, या जीवन नौकेचा प्रवास मी चांगल्या पद्धतीनं करू शकले. या माझ्या 40 वर्षाच्या जीवनामध्ये सर्वात महत्त्वाचा सपोर्ट मिळाला होता तो म्हणजे माझ्या पतींचा. 40 वर्षाच्या या कालखंडामध्ये नेहमीच माझ्या पाठीशी राहिलेले माझे पती यांच्या प्रेरणेशिवाय मी कुठलंही पाऊल उचलू शकले नसते. आज ते माझ्याजवळ, माझ्या जीवनामध्ये, माझ्या लाईफमध्ये नाहीये, पण नक्कीच माझ्या या कालखंडाला त्यांच्या शुभेच्छा असणार आहेत. त्यांना माझा कोटी कोटी प्रणाम. पुढील आयुष्यामध्ये सुद्धा तेच माझे लाईफ पार्टनर व्हावेत आणि त्यांची सहचारणी होण्याचं भाग्य मला लाभावं हीच एक प्रार्थना. माझ्या जीवनामध्ये अतिशय आनंद देणारी व्यक्ती ही माझा सात्विक बाळ.
सोचो के झीलों का शहर हो, लहरों पे अपना एक घर हो। हम जो देखें सपने प्यारे, सच हो सारे, बस और क्या।
ह्या सात्विकमुळं 2021 पासून मी माझं जे दुःख होतं ते पूर्ण विसरायचा प्रयत्न झाला. त्याचबरोबर माझ्या या मुख्याध्यापकाच्या कालखंडामध्ये प्रीती आणि सचिन माझ्या शाळेची जवळजवळ 50% कामं त्या दोघांनीच केलेली आहेत आणि त्यांच्या सहकार्यामुळं हे मी ऑनलाईनचं जे काम असतं ते काम हे मी पूर्ण करू शकले. त्याचबरोबर माझा आधारस्तंभ असणारा माझा वैभव आज आयर्लंड या ठिकाणी उच्च पदावरती काम करतोय, त्याचाही सार्थ अभिमान आहे. आणि या 40 वर्षाचा कालखंड यशस्वीपणे पार करण्यासाठी ज्ञात अज्ञात ज्या ज्या व्यक्तींनी मला सपोर्ट केला त्या सर्वांचं मनापासून आभार. आणि श्री गुरुदत्ताच्या चरणी आणि श्री स्वामी समर्थांच्या चरणी नतमस्तक होऊन मी आज या ठिकाणी थांबते.